ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गेल्या 10 वर्षात देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे, नितीन बानुगडे पाटील. तांबवे येथे सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ सभा. गेल्या 10 वर्षात देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे झाली आहे. या निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळाले तर यापुढे कधीच निवडणूक होणार नाही, असे प्रतिपादन शिवसेना संपर्क नेते नितीन बानुगडे पाटील यांनी केले. तांबवे तालुका वाळवा येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत ते बोलत होते.
यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले, केंद्र सरकारने शेतकरी, युवक, महिला यांच्या विरोधातली धोरणे राबवली असून जनतेचा पूर्णपणे भ्रमनिरास केला आहे. त्यांनी अनेक मोठी वचने दिली, परंतु लोकांना फसवण्याचे पाप या सरकारने केले आहे. या मतदारसंघातील विद्यमान खासदारांनीही जनतेच्या भावनांशी गद्दारी केल्यामुळे सत्यजित आबा पाटील सरुडकर यांना प्रचंड मतांनी संसदेत पाठवण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केलं. यावेळी बोलताना उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर म्हणाले, ही निवडणूक निष्ठेची असून खरी शिवसेना कोणाची आहे ही दाखवण्याची वेळ आली आहे. युवा नेते प्रतीक पाटील म्हणाले, जयंत पाटील साहेबांची विकासाची परंपरा पुढे घेऊन जाणारा उमेदवार म्हणून आपण सत्यजित पाटलांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले पाहिजे. यावेळी आमदार मानसिंगराव नाईक, देवराज पाटील, लिंबाजी पाटील, नेते रणधीर नाईक यांच्यासह शिराळा व वाळवा तालुक्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, तांबवे.